नमस्कार मित्रांनो, आज आम्ही पहाटेच महाराष्ट्रातील कुलदेवी काळूबाई देवीच्या दर्शनाला निघालो आहे. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील मांढरदेव येथील काळेश्वरी म्हणजेच काळूबाई ही देवी नवसाला पावणारी आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे 5000 फूट उंचावर असलेल्या गर्द करवंदीच्या वनराईत विराजमान असलेल्या काळूबाईचं स्थान शंभू महादेवांचा डोंगर रांगेत पुणे सातारा जिल्हा तसेच वाई भोर खंडाळा या तीन तालुक्यांच्या सरहद्दीच्या शिखरावर वसलेला आहे. मांदार पर्वत वाईच्या उत्तरेकडे आहे. या पर्वताला मांढरगड असे देखील म्हणतात. येथे साताऱ्याहून वाई मार्ग तर पुण्याहून भोर मार्गे आपण जाऊ शकतो. तसेच शिरवळवरून लोहम झगळवाडीकून पाऊल वाट आहे. येथून देखील आपण मांढरदेवीला जाऊ शकतो. येथे मध्येच जाताना म्हसोबाचे कडक देवस्थान आहे. डाव्या बाजूला थंड पाण्याचा झरा आहे. याच्याच बाजूस मांडव्य ऋषींची पत्नी मंडाबाईंचं दगडी मंदिर देखील आहे, जिथे तिला मंडी आई असे देखील म्हणतात. यासमोरच गोमुख तीर्थ जलकुंड आहे. हे देवीचं मंदिर कोणी आणि कधी बांधलं याची फारशी नोंद आढळून येत नाही. मंदिराच्या हेमाडपंथी शैलीतील बांधकामामुळे हे मंदिर प्राचीन आहे. सह्याद्री पर्वतरांगेतील एका उंच समुद्र सपाटीपासून 4650 फूट टेकडीवर हे मंदिर आहे. ते साताऱ्यातून 20 किलोमीटर अंतरावर मांढरदेवी काळूबाईचं मंदिर आहे. मंदिर लहान असून त्यात सभामंडप, मोठा गाभारा आहे. गाभाऱ्यामध्ये चांदीचे सुरेख काम केलं आहे. कळस रेखीव असून त्यावर गाय, सिंह यांच्या मूर्ती बसवल्या आहेत. मंदिरासमोर दीपमाळा आहेत. मुख्य मंदिराभोवती गोंजीबुवा, मांगीर बाबा अशी देवींच्या सेवकांची व राखणदारांची मंदिरे देखील आहेत. तसेच मुख्य मंदिरासमोर डोंगरात काही अंतरावर जाळीतलं म्हसोबाचं ठाणं आहे. काळूबाई मंदिर परिसर निसर्गरम्य असून वनराईने नटलेला आहे. काळूबाई देवीचे दर्शन म्हसोबा देवाचे दर्शन घेतल्याशिवाय पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. मांढरच्या काळूबाईची मूर्ती स्वयंभू असून चतुर्भुजी आहे. देवी आईच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि तलवार आहे. डाव्या हातात ढाल आणि दैत्याची मान धरलेली आहे. देवी उभी असून तिचे एक पाय दैत्याच्या छात्यावर आहे. तसेच मूर्तीला शेंदूर लावलेला आहे.
देवीला तिच्या वार्षिक यात्रा उत्सवाच्या दिवशी म्हणजेच पौष महिन्याच्या पौर्णिमेला देवी आईच्या चेहऱ्यावर सोन्याचा किंवा चांदीचा मुखवटा बसवता येतो. देवीचं वाहन सिंह आहे. देवी आईने पौष पौर्णिमेला रात्री दैत्याचा वध केला आणि विजय मिळवला. त्या प्रित्यर्थ पौष पौर्णिमेला देवी आईची मोठी यात्रा भरते. या काळात लाखो भाविक देवी आईचे देवारे घेऊन मांढरगडावर येतात. देवी आईला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. तसेच या पौष पौर्णिमेच्या मध्यरात्री देवी आईच्या मुखवट्याला पालखीत बसून हजारो वाद्यांच्या गजरात देवीचा छबिना काढतात. हा छबिना या यात्रा उत्सवाचं मुख्य आकर्षण आहे. तर या यात्रे संबंधित काही आख्यायिका आहे की सतयुगामध्ये मांडव्य ऋषी गडावर यज्ञ करताना त्यांना लाख्यासूर नावाचा दैत्य त्रास देत होता. यज्ञ कार्यास सिद्धी मिळावी यासाठी मांडव्य ऋषींनी महादेवाला प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या केली. महादेवाने प्रसन्न होऊन पार्वतीची उपासना करण्यास सांगितलं. देवी पार्वतीने त्यांच्या तपश्चर्येला प्रसन्न होऊन दैत्यांचा संहार करण्यासाठी अवतार घेईन असं सांगितलं आणि दैत्यवधासाठी देवी कैलासातून मांढरगडावर आली. लाख्यासुराला महादेवाचं वरदान मिळालं होतं की त्याचा वध दिवसा करणे शक्य नाही. त्यामुळे देवी आईने लाख्यासुराचा वध रात्रीच्या वेळी करण्याचं ठरवलं आणि पौष पौर्णिमेच्या रात्री युद्ध करून लाख्यासुराचा मध्यरात्री वध केला आणि पुन्हा दैत्य प्रकट होऊ नये यासाठी त्यांचे रक्त प्राशन केले. अशा प्रकारे देवी आईने काळूबाईचं रूप घेऊन दैत्य लाख्यासुराचा वध केला आणि नंतर कैलासावर म्हणजेच मांढरगड डोंगरावर चढून गेली. नंतर भाविकांसाठी इथेच स्थानापन्न झाली. तर मित्रांनो, लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या सातारा जिल्ह्यातील मांढरदेवी यात्रेला आता पौष पौर्णिमेला म्हणजेच दिनांक 13 जानेवारीला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, मांढरदेवीला म्हणजेच काळूबाईला जाताना वाई व भोर या दोन्ही मार्गाचे काम चालू आहे. रस्त्याचे काम चालू असल्यामुळे रस्ते खूप खराब आहेत, त्यामुळे जाताना सावकाश जा.